नांदेड येथे राष्ट्रीय मतदार दिनीच शेकडो दिव्यांग बांधवांचा धडकला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सविस्तर बातमी अशी की सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने काल पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय मतदार दिनी शेकडो दिव्यांगांनी आपापले मतदान कार्ड जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना परत करण्यासाठी थेट जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक दिली. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत अठ्ठ्याहत्तर वर्ष सुरू झाले तरी दिव्यांगांना आपल्या अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत सोयी सुविधांसह शासनाच्या विविध योजनेपासून अद्याप वंचित राहावे लागल्यामुळे तसेच सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्था, खासदार, आमदार यांच्याकडील सुद्धा दरवर्षी निधी दिव्यांगावर खर्च केला जात नसल्याने संतप्त शेकडो दिव्यांगांनी आम्ही आजवर मतदान करून निवडून आलेले लोकप्रतिनिधी जर आमच्या समस्या सभागृहात मांडत नसतील तसेच आमचा राखीव निधीसुद्धा खर्च करत नसतील तर मग आम्ही मतदान तरी का व कोणाला करावे, अशी कठोर भूमिका दिव्यांगांनी घेतली. सध्या राज्यासह देशात उपस्थित झालेल्या शहात्तर लाख नव मतदारांमुळे आम्हाला सुद्धा आता संशय निर्माण होत असल्यामुळे तसेच सत्ताधारी आणि विरोधक या दोघांनी सुद्धा आमच्या मतांचा गैरवापर करून एकमेकावर खालच्या पातळीवर जाऊन भ्रष्टाचाराचे आरोप प्रत्यारोप करणेच सर्व एकत्रित येऊन या झाडावरून त्या झाडावर चढणाऱ्या माकडांसारखे या पक्षातून त्या पक्षात पक्षांतर करून सत्तेत सहभागी होत आमची फसवणूक केली असल्याचे म्हणत सर्वच राष्ट्रीयकृत पक्षांची मान्यता रद्द करण्यात यावी अशी सुद्धा मागणी काल जिल्हाधिकारी नांदेड यांच्यामार्फत भारत निवडणूक आयोगाकडे दिव्यांगांनी केली आहे. तसेच मतदान कार्ड परत करून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यासाठी आमचे मतदान कार्ड परत घ्या म्हणत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरातच प्रचंड घोषणाबाजी केली. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दंडाधिकारी शाखेचे दिवाकर यांना दिव्यांगाचे निवेदन घेण्यासाठी पाठवले असता दिव्यांगांनी निवेदन व आपले मतदान कार्ड परत दिले असता दिवाकर यांनी मतदान कार्ड मला परत घेण्याचा अधिकार नाही, मी तुमचे निवेदन स्वीकारतो म्हणता दिव्यांगांनी जिल्हाधिकारी कार्यालय मुख्यद्वारासमोरच तीन ते चार तास ठिय्या केला. त्यानंतर जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी या भूमिकेची त्वरित दखल घेतली व दिव्यांगांच्या मागण्या मान्य करण्याचे आश्वासन देऊन तात्पुरता मोर्चा स्थगित केला आहे.
आता स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्था, लोकसभा आणि विधानसभा या सार्वत्रिक निवडणुकामधील लोकप्रतिनिधींना दिव्यांगांचा राखीव निधी खर्च करणं बंधनकारक आहे. आज देशाला स्वातंत्र्य म्हणून आज एवढे वर्ष पार पडलेत तरी अजून कुठलाच लोकप्रतिनिधी दिव्यांगासाठी दिव्यांगाचा राखीव निधी खर्च करत नाही. किंबहुना एवढंच नाही तर सभागृहामध्ये कुठलाच प्रश्न दिव्यांगाचा उचलत नाही. आज तमाम नांदेड शहर तथा नांदेड जिल्ह्यातले दिव्यांगांनी लोकप्रतिनिधींना, चाहे ते नगर स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नागरी स्वराज्य संस्था असेल, किंबहुना लोकसभा आहे आणि विधानसभा आहे, यामध्ये भरभरून मतदान केलं. शासनाने सुद्धा तसं आवाहन केलं, त्या आव्हानाला प्रतिसाद दिले. लोकशाही बळकट करण्यासाठी जर दिव्यांगांनी भरभरून मतदान केलं तर लोकशाहीच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून जर न्याय हक्क मिळवायचे असतील तर आम्हाला हे असं लोकशाही नको, आम्हाला मतदान करून आम्हाला फायदा नाही. कारण कुठलाच ग्रा नगरसेवक असेल किंवा सदस्य कुठला बी असो, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, नागरी स्वराज्य संस्था असेल किंवा लोकसभेमधला खासदार असेल किंवा विधानसभेचा आमदार असेल, आम्ही आमचे प्रश्न हे यांनी सोडवावं, यांनी आमचे प्रश्न विधानसभेत मांडावं, लो सभागृहात मांडावं, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, आमचं पुनर्वसन करावं, हा आमचा मुख्य उद्देश होता. परंतु कुठल्याच लोकप्रतिनिधीने दिव्यांगाचा प्रश्न सभागृहात मांडला नाही, त्यामुळे आज दिव्यांगांना रस्त्यावर उतरून न्याय हक्क मा मागावा लागतो. ह्याच्या निषेधार्थ आज आम्ही समस्त नांदेड जिल्ह्यातल्या शेकडो दिव्यांगांनी आपले मतदान कार्ड हे माननीय जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांना देण्यासाठी इथं आलो. परंतु संबंधित जो जिल्हाधिकारी कार्यालयातले जो अधिकारी आले त्यांनी आमचं निवेदन घेतलं, परंतु आम्ही मी मतदान कार्ड तुमचे घेऊ शकत नाही, माझ्या अधिकारा नाही अधिकारात नाही असं त्यांनी सांगितले. आम्ही जोपर्यंत जे जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जोपर्यंत इथे येणार नाहीत आणि आमचे निव मतदान कार्ड त्यांनी जोपर्यंत घेणार नाहीत तोपर्यंत आम्ही आमचं हे आंदोलन इथं कायमच ठेवणार आहोत. तसेच सध्याला आपण जर पाहता लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केवळ सहा महिन्याच्या कालावधीमध्ये शहात्तर लाख नवीन मतदार हे वाढले असं दावा केला जात आहे, असा आरोप केला जात आहे. म्हणून आम्हालाही संशय येत आहे की खरंच काहीतरी ह्या लोकशाहीच्या मध्ये जे मतदाना प्रक्रियेमध्ये काहीतरी गडबड आहे, म्हणून आम्हाला मतदानही नको आणि आम्हाला मतदान कार्डही नको. आम्ही आहो नागरिक आहोत, नागरिकच आहोत. जर आम्ही मतदान करून जर आम्हाला कुठले न्याय मिळत नसेल तर आम्ही मतदान तरी का करावं, असा माझा सवाल हा शा जिल्हा प्रशासन आणि शासनाला तसेच भारत निवडणूक आयोगाला सुद्धा आहे. झाडावरून त्या झाडावर जाण्याची यांची जी वृत्ती आहे, ज्यावेळेस यांनी निवडणुकीमध्ये एकमेकावर प्रत्यारोप एवढ्या खालच्या पातळीचे केले होते, भ्रष्टाचाराचे आरोप केले होते, विविध आरोप केले आणि सत्तांतर झाल्याच्या नंतर जेव्हा पडले तेव्हा पक्षांतर केले आणि त्याच्यामध्ये जाऊन निर्मळ झाले. यांनी ह्यासाठी एक तर त्यांनी आमच्या दिव्यांगाची बी फसवणूक केली, दिशाभूल केली, एकमेकावर आरोप केले आणि आज ते सत्तेमध्ये जाऊन बसले. यामुळे आम्ही एक मागणी आम्ही लावून धरणार आहोत. आमचे मतदान कार्ड तर आम्ही भारत निवडणूक आयोगाकडे देतच आहोत आणि भारत निवडणूक आयोगाला जेवढ्या काही राष्ट्रीयकृत पक्ष आहेत या राष्ट्रीयकृत पक्षांनी दिव्यांगांसह सर्वसामान्य जनतेची फसवणूक केली म्हणून त्यांची मान्यता कायमची रद्द करून त्या लोकप्रतिनिधीला येत्या आजन्म त्यांना कधीच त्यांना उमेदवारी मिळू नये अशी आम्ही मागणी करत आहोत.